नमस्कार शेतकरी मित्रांनो. उद्या प्रधानमंत्री मोदी महाराष्ट्रात येणार आहेत आणि ही पहिली न्यूज आहे की PM Modi to release grant to farmers. उद्या फक्त ते महाराष्ट्रामध्ये वाशिमला येणार नाहीये, तर ते पालघरला सुद्धा जाणार आहेत. तर उद्या प्रधानमंत्री महाराष्ट्रात नेमकं कुठे कुठे कशा कशा प्रकारच्या स्कीम्सचं नियोजन करणार आहेत, त्यांच्या मार्फत काय उद्घाटन होणार आहे ते आपण पाहणार आहोत. मित्रांनो, सगळ्यात पहिलं तर आहे की PM किसान. PM किसानचा 9.5 कोटी, जवळपास 9.5 कोटी शेतकऱ्यांना 20,000 कोटी जी आहे ते 2,000 रुपये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजे डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. त्याचसोबत he will also additionally benefit around 2000 crore rupees of farmer of Maharashtra. पाचवं जी इन्स्टॉलमेंट आहे मित्रांनो, पाचवा हप्ता शेतकरी आपला नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, तर ते दोन्ही मिळून 4000 रुपये उद्या शेतकऱ्यांना येणार आहे. दुसरं काय आहे तर Mister Modi will also dedicate 7,500 projects, 7,500 projects to nation under the Agricultural Infrastructure Fund. आता हे नवीन एक संकल्पना आहे ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर, म्हणजे आपल्या ॲग्रिकल्चर म्हणजे शेती निगडीत जे पण इन्फ्रास्ट्रक्चर आहे तर त्याच्या जवळपास 1920 कोटी रुपयाचा फंड ते देणार आहेत. Prime Minister will also launch the unified genomic chip for cattle and indigenous sex sorted semen technology. आता जे फक्त गाय किंवा फक्त जन्माला गाय घालायची आहे, तर असं त्याचे युनिफाईड जेनॉमिक चिप जे आहे शेतकऱ्यांच्या जनावरांसाठी, तर ते उद्या ते त्याची जे टेक्नॉलॉजी आहे ती विकसित करण्यासाठी त्याचं उद्घाटन करणार आहेत. 5 सोलर पार्क विथ 19 मेगावॉट महाराष्ट्रामध्ये एकंदरीत हे मुख्यमंत्री सौर कृषी योजना जे आहे दुसरा टप्पा त्याच्या अंतर्गत होणार आहे. त्याच्यासोबतच हे ते जे आपले लाडकी बहीण योजना आहे त्याचे जे बेनिफिशरी ज्यांना त्याचा लाभ भेटतोय तर त्यांचाही सन्मान करणार आहे. उद्या ते वाशिम पोहरादेवी इथला हे तिथला आहे, नंतर ठाण्याला जाणार आहे. Foundation keystone of metro project सुरू होणार आहे ठाण्याला, एक 14 की काय 15,000 एकरचं 15,000 कोटी रुपयांचं, तर ते त्याच्यासाठी ते जाणार आहेत. Minister will inaugurate BKC to Aarey section of metro, metro 3 जे की 14,000 कोटी रुपयांचं मी म्हटलं तसं ते सुरू करणार आहेत BKC आणि आरे मधलं. त्याच्यानंतर this section will have 10 stations, 9 underground असणार आहे. पूर्ण मेट्रो अंडरग्राऊंड असेल जवळपास. मेट्रो 3चं काम सुरू करणार आहेत त्याच्यासाठी आणि मुंबई सिटी आणि सबर्बन म्हणजे ठाणे, बाकीचा सगळा एरिया, नवी मुंबई आणि 12.5 लाख लोकांना रोज त्याच्यातून जाणं येणं होईल अशी ही संकल्पना आहे. ठाणे इंटिग्रल रिंग रोडला ते नंतर दुसरा प्रोजेक्ट जो आहे तो आहे.
रेल प्रोजेक्ट आहे तो, कन्स्ट्रक्टेड ॲट कॉस्ट ऑफ 12,200 रुपये. टोटल लेंथ 29 किलोमीटर, 20 एलिव्हेटेड आणि दोन अंडरग्राऊंड स्टेशन असणार आहे त्याच्यामध्ये. आता हे ठाण्यामधली मेट्रो आहे सरळ सरळ. आणि त्याच्यानंतर further he will lay the foundation stone of phase one of the Navi Mumbai, म्हणजे नैना प्रोजेक्ट जे आहे. नैना म्हणजे जसं मुंबई, मुंबईचा भाग सांभाळायला नवी मुंबई. आता नवी मुंबई भरली तर आता यांनी नैना नावाची Navi Mumbai Airport Influenced Notified Area, जो नवीन इंटरनॅशनल एअरपोर्ट होत आहे, तर त्याच्या आजूबाजूला जेवढा एरिया आहे त्याला नैना म्हणतात. आणि 2550 कोटी रुपये चे प्रोजेक्ट तिथं सुरू होणार आहे. आता त्याच्यामध्ये काही flyover, bridges, road, underpass, Subway वगैरे असणार आहे. आणि त्याच्यानंतर ते stone of Thane Municipal Corporation constructed at around 700 crore. आता ठाणे महानगरपालिकेची जी नवीन इमारत आहे त्याच्यासाठी ते उद्घाटन, म्हणजे आपण कुदळ मारतो ना, फावडा मारतो, कुदळ मारतो, तसं ते उद्घाटन करणार आहेत. असा एकंदरीत उद्या प्रधानमंत्र्याचा जो आहे एकंदरीत उद्याचा दौरा आहे. तर ते पालघर, मुंबईला येतात आणि महाराष्ट्रामध्ये दुसरं म्हणजे वाशिम पोहरादेवीला येतात. धन्यवाद मित्रांनो, असा व्हिडिओ.